शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. तर बघा, आज आमच्याकडं पाऊस चालू आहे. इथं का इथं दारात सगळं भिजलंय आमच्या इथं. आज रात्रभर पाऊस चालू आहे, रात्रभर. आणि हो काही ड्राम भरलाय आमचा पावसाच्या पाण्याने. हे बी अर्धा आला, हे ठोमठोम पाण्याने आलाय. आणि हे धारलं इथं एक मोठी पडती आहे सगळ्या पत्राची येऊन, तर तिथं पडलाय जास्त. रात्रभर आमच्याकडे पाऊस चालू आहे. तुमच्याकडे आहे तर आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा बरं का, कुणाकडं कुणाकडं पाऊस आहे. यंदा तर सगळीकडेच पाऊस आहे. पावसामुळे यंदा सगळे खुश आहेत.
फुल पाऊस आहे. जास्त पाऊस आहे यंदा.
आहे का नाही? तर चला, आमचे बैल पण दाखवते. आमच्या बैलाची किती सोय भारी केली आहे. बघू, पाऊस लागायला लागला आहे. पाऊस सगळं आबाळ गच भरून आलेला आहे. काही अजून बी तुमच्याकडे आहे का सांगा पाऊस. यावा इकडं. आवा, वासराला नाही बांधायचं हे. धार काढली आहे मालकाने आमच्या, हो का, आताच धार काढली आहे. वासरू प्यायला लागलंय. हे गाणं आठवत आहे माहिती का? असं जर वासरू प्यायलं की लगेच गाणं आठवत आहे. हुंबरन वासराला काय होतं ते गाणं काहीतरी बघा, लहानपणी होतं आम्हाला ती शाळामध्ये, होतं का नाही?
वासराला
पाजीत होती गाय, ह्यांच्या ध्यानात आहे अजून. <laughs> माझी वेळ थोडं थोडं. तेव्हा काही बैलाची शेणघाण काढली या. वरी आमचा कोटा होता, तर वरी कोट्यापाशी का नाही तिथं इकडून बी पाऊस यायचा, इकडून बी पाऊस यायचा, लयच भिजत होते बैल. पण आता इथं लय भारी झाले हो का.
आता खाली घेतलाय
खाली घेतले तर आता कोरडं झाले. शेणघाण काढून झाली आहे.
पटांगण आहे, कोड घ्यायची गरज नाही.
शेणघाण काढून घेतली. आता इथं कुड बी घ्यायची गरज नाही. इकडून बी भिताड आहे, इकडून भिताड आहे, इकडं थोडं अर्ध भिताड आहे, पण तेवढं नाही पाऊस येत इकडून.
सगळं भिताडा, इकडून भिताडा, इकडून भिताडा आहे. बैलाचं कामच नाही.
इकडून बी अर्ध भिताड आहे. शेणघाण काढून आता धाराफीर काढून जाणार आहे तर दूध घालायला जाणार आहेत ना,
आता आता दूध घालाय कसं जावा, पाऊसच चालू आहे.
<laughs> दूध घालायला जाणार आहेत तिकडं मालक.
हं? आलेत का नाही काय पता नाही. दूध डेअरीवाले आले आले का नाही काय माहिती आता.
पावसात येऊन उभं राहिले असते ना काय तिथं? आले असते ना, आले असते ना.
काय हां, नाही त्यांना यावंच लागतंय लगे सगळ्याचं दूध असतं.
हां, किती वाजलेत आता? आता 7:30 वाजले तर.
किती वाजले बघ, 7:30 म्हणजे आले असतील.
हां, 7:30 वाजले तर चालले.
7ला येते ना.
हो, काही पावसाचं झिमझिम चालूच आहे. वैरणीची काय आहे तुमच्याकडं सोय ती सांगा. जनावराला असल्या चिळचिळी पावसामध्ये वैरण लागत असते या, कुठं सोडायला जमत नाही ना. काल आमच्या मालकाने 5 एकर वावर घेऊन आले तर 5 एकर किती हो?
रेगाटी 5 एकर डबल
5 एकर रेगाटी आपल्या ह्या सोन्या गुन्ह्यावर घेऊन आले तर. येईल आपला अलीकडा लंगडा सोन्या, ह्या सोन्यावर 5 एकर वावर घेऊन आले तर. म्हणलं लय ताट येतात बैल आज बिन उद्या बी काम म्हणल्यावर. तर रात्रभर पाऊस चालू आहे, तर आज त्यांना ठेपा भेटला म्हणायचा. आता थोडंच पावसाचं कोण काम करतंय.
सकाळ धरले ते 3 वाजेपर्यंत सोडलेच नाही, कारण पेरणीचं काम आहे. हातावर भाकर खाल्ली बघा उभा उभा राहून.
हो.